नमस्ते, माझं नाव दुर्वा. मी आज माझ्या आजीने शिकवलेली गवळण माझ्या आजीसोबत बोलून दाखवणार आहे. तर चला, मी बोलते. एक, दोन, तीन. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते न पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते.
चांदीचा भवरा तुला खेळाय देते. चांदीचा भवरा तुला खेळाय देते. खेळाय देते, पाणी घेऊन येते. खेळाय देते, पाणी घेऊन येते.
चांदीचा भोवरा तुला खेळाया देते. चांदीचा भोवरा तुला खेळाया देते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. खेळाया देते, पाणी घेऊन येते.
अंगड टोपड तुला घालाय देते. अंगड टोपड तुला घालाय देते. घालाया देते, पाणी घेऊन येते. घालाया देते, पाणी घेऊन येते.
अंगड टोपड तुला घालाय देते. अंगड टोपड तुला घालाय देते. घालाया देते, पाणी घेऊन येते. घालाया देते, पाणी घेऊन येते. एका जनार्दनी
तुला, एका जनार्दनी तुला झोका मी देते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. झोका मी देते, पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी तुला झोका मी देते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. झोका मी देते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा तुला, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.